हॅलो, नमस्कार. आजची गोष्ट रशियामधील आहे, पण गोष्टीची सुरुवात होते अमेरिकेपासून. एकोणीसशे ऐंशीचा काळ. अमेरिका प्रगत, श्रीमंत आणि तंत्रज्ञानात आघाडीवर असलेला देश होता. रशियाला अमेरिकेला उत्तर द्यायचं होतं, म्हणून त्यांनी ठरवलं एक नवीन आधुनिक शहर उभारायचं. शहराचं नाव Pripyat. हे शहर उभारण्यात आलं युक्रेनमध्ये. तेव्हा युक्रेन रशियाचाच भाग होता. सगळं व्यवस्थित सुरू झालं. शाळा, कॉलेज, पार्क, बिल्डिंग्स, कारखाने. प्रिप्याटपासून थोड्याच अंतरावर होतं एक महत्त्वाचं ठिकाण, चर्नोबिल. इथे होतं Chernobyl nuclear power plant. या प्लांटमधून वीज दिली जाणार होती चर्नोबिल आणि Pripyat या दोघांनाही. सव्वीस एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी रिॲक्टर नंबर चारमध्ये एक सुरक्षा चाचणी होणार होती. इमर्जन्सीमध्ये काय करायचं याची टेस्ट. ही चाचणी आधी पंचवीस एप्रिलला होणार होती, पण काही कारणांमुळे उशीर झाला. रात्रीच्या शिफ्टमध्ये काही अनुभव नसलेले कर्मचारी आले. त्यांना योग्य सूचना मिळाल्या नाही आणि त्यांनी टेस्ट सुरू केली. तेवढ्यात एक फ्युएल रॉड फारच तापला. तो थंड करण्यासाठी पाण्यात टाकण्यात आला, पण उष्णता इतकी होती की तिथे बाष्प तयार झालं आणि त्या वाफेच्या दाबामुळे छप्पर उडालं. कोरमध्ये मोठा स्फोट झाला आणि रिॲक्टर फुटला. रात्रीची वेळ होती. अचानक आकाशात एक प्रचंड आवाज झाला आणि आगीचं लोळ आकाशात उडाला. प्रिप्याटमध्ये लोकांनी पाहिलं, दूर कुठेतरी चर्नोबिलच्या दिशेने आगीचा लोळ उठलेला होता. सगळ्यांना वाटलं शक्यतो चर्नोबिलमध्ये आग लागली असावी, पण ही साधी आग नव्हती. या आगीच्या लोळातून आठ टन रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल हवेत मिसळलं आणि पाहता पाहता ते Pripyat आणि आजूबाजूच्या भागात पसरू लागलं. फायर अलार्म वाजले. फायर ब्रिगेडच्या गाड्या तातडीने घटनास्थळी निघाल्या. पण फक्त आग आहे हे समजूनच ते सगळे रेडिएशनच्या अगदी जवळ गेले. तिथेच सगळे फायर फायटर्स मृत्युमुखी पडले. तेवढ्यात प्लांटमधल्या इंजिनियर्सच्या लक्षात आलं, हा फक्त स्फोट नाही, हे हवेतून पसरणारं रेडिएशन आहे. त्यांनी तातडीने तीस किलोमीटर परिसर रिकामा करण्याचा निर्णय घेतला. लोकांना बाहेर काढलं, पण तोच सगळ्यात मोठा अंदाज चुकला. कारण रेडिएशन फक्त तीस किलोमीटर नाही, तर बेलारूस, युक्रेन, पोलंड पर्यंत पोचले होते.
जिथे कल्पनाही नव्हती तिथे मृत्यूची सावली पोचलेली होती. पण खरी चूक अजून बाकी होती. इंजिनियर्सनी मॉस्कोला चुकीची माहिती दिली. त्यांनी असं सांगितलं, काही फारसं घडलं नाही. त्यामुळे मॉस्को शांत राहिलं. सरकारने ही घटना जगापासून लपवून ठेवली. जग हसेल म्हणून ही दुर्घटना झाकली गेली आणि म्हणूनच ही बातमी जगापर्यंत पोहोचायला काही दिवस लागले. काही दिवस उलटले होते. चर्नोबिलमधून धूर निघायचं थांबलं होतं, पण हवेत काहीतरी वेगळं होतं. रशियाच्या शेजारी असलेल्या पोलंडमधल्या हवामान खात्याला एक अजब गोष्ट जाणवली. तिथल्या हवेतल्या रेडिएशनचं प्रमाण वाढत चाललं होतं. तेव्हाच पोलंडने सतर्कता घेतली. तेव्हा कोणालाही माहीत नव्हतं की रेडिएशन कुठून पसरतंय. पण तपासणी करून शेवटी त्यांना कळलं की हे रेडिएशन कुठून येते, तर ते रशियातून आणि तेही चर्नोबिल न्यूक्लिअर प्लांटमधून. पोलंडने सर्व तपशिलांची पुष्टी केली आणि एक संपूर्ण रिपोर्ट तयार केला. हा रिपोर्ट त्यांनी थेट रशियन सरकारला दाखवला आणि मग रशियाने शेवटी मान्य केले, हो, आमच्याच पॉवर प्लांटमध्ये अपघात झाला आहे. पोलंडला सत्यस्थिती सांगण्यात आली. रशियात अखेरचे निर्णय घेण्यात आले. चर्नोबिल पॉवर प्लांट बंद करण्यात आला आणि त्याच्या आसपासच्या सगळ्या परिसरात पंचावन्न ते साठ हजार लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. शहरं रिकामी झाली, पण हवेतले रेडिएशन अजून तसंच होतं. Pripyat हे एक नव्याने बसलेलं शहर होतं. तिथल्या लोकांना काहीच कल्पना नव्हती की आपल्या शहराजवळ इतकी मोठी घटना घडली आहे. पण हळूहळू आजूबाजूच्या गावांमधून, शेजारच्या शहरांमधून खबर यायला लागली. चर्नोबिलमध्ये स्फोट झालाय, हवेत काहीतरी विचित्र आहे. प्रिप्याटमधले लोक घाबरले. ते बाहेर पडायच्या तयारीला लागले. पण रशियन सरकारला हे मान्य नव्हतं. त्यांना वाटलं, जर ही गोष्ट जगाला कळली तर रशियाची अब्रू धुळीत जाईल. म्हणून त्यांनी एक कठोर निर्णय घेतला. प्रिप्याटच्या सगळ्या रस्त्यांना ब्लॉक करण्यात आलं. ना कोणी येणार ना कोणी जाणार. सरकारचं अजून एक मोठं कारण होतं, जर प्रिप्याटचे लोक बाहेर गेले आणि इतर शहरांमध्ये पोचले तर त्यांच्याबरोबरच रेडिएशन देशभरात पसरेल. प्रिप्याटमध्ये बंदीसारखी स्थिती निर्माण झाली. लोकांनी स्वतः बाहेर पडायचा प्रयत्न केला. बंद फोडण्याचा प्रयत्न झाला. शेवटी सरकार झुकले. बंद उघडण्यात आला आणि त्यानंतर दीड लाख लोकांना प्रिप्याटमधून स्थलांतरित करण्यात आलं. चर्नोबिल आणि प्रिप्याटमधल्या लोकांमध्ये अनेक जण रेडिएशनमुळे मृत्युमुखी पडले. पण एवढंच नव्हतं, झाडं, जंगलं, सगळी हिरवळ संपली. एकाही झाडावर पान उरलं नव्हतं. प्राणी मोठ्या प्रमाणावर मृत्युमुखी पडले. कित्येक प्राणी क्षणात मेले, तर काही हळूहळू रेडिएशनच्या छायेखाली नष्ट झाले.
या घटनेनंतर सुमारे सहा लाख लोक रेडिएशनच्या संपर्कात आले. काहींना कॅन्सर झाला, काहींना मानसिक परिणाम, काही थेट वेडे झाले. हे शहर केवळ माणसांसाठी नाही, तर निसर्गासाठी मृत्यूचं क्षेत्र ठरलं. जिथे रिॲक्टर चारमध्ये स्फोट झाला होता, तिथेच त्या बेसमेंटमध्ये रेडिएशन अजूनही उसळत होतं. ते रोखण्यासाठी रशियाने घेतला एक निर्णय. रशियन एअरफोर्सच्या मदतीने त्या ठिकाणी पाच हजार टन माती टाकण्यात आली. हे सगळं केलं गेलं फक्त एका कारणासाठी, त्या ठिकाणचं रेडिएशन दाबण्यासाठी. घटनेनंतर संपूर्ण तपास सुरू झाला. विशेष समिती बसली, अहवाल तयार झाला आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. एकतर रिॲक्टरची डिझाईन चुकीची होती आणि दुसरं रिॲक्टरचं कॉन्क्रीट आवरण पूर्णतः केलं गेलं नव्हतं. आणि सर्वात मोठी चूक, रशियन अधिकाऱ्यांनी ही घटना लपवली. त्यामुळे वेळेत उपाययोजना झाल्या नाहीत. परिणाम, रेडिएशन फक्त Pripyat किंवा चर्नोबिलपुरतं राहिलं नाही, संपूर्ण रशियात, बेलारूस, युक्रेन, पोलंडमध्येही पसरलं. आजही हजारो लोक त्याचे दुष्परिणाम भोगत आहेत. कॅन्सर, जन्मजात दोष, मानसिक परिणाम, ते सगळं अजूनही चालू आहे. Pripyat ते शहर आजही बेचिराख आहे. तिथे ना माणसं, ना आवाज, ना दिवे, फक्त बंद शाळा, ओसाड इमारती आणि हवेत अजूनही शिल्लक असलेलं तीव्र अशांतपण. Pripyat आज युक्रेनच्या ताब्यात आहे, पण तो ताबा केवळ नकाशावर आहे, कारण शहर पुन्हा कधी वसलंच नाही.